नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं Malhar Guru चॅनलमध्ये. आशा करतो तुम्ही आनंदित असाल. कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे प्रत्येक नवीन योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बांधकाम कामगाराच्या पाल्यासाठी शैक्षणिक लाभाच्या विविध योजना ज्या आहेत त्या राबवण्यात येतात. पण मुलांच्या विवाहाकरता कोणतीही योजना राबवली जात नाही. हेचीच गोष्ट बांधकाम कामगाराच्या वतीने घेण्यात आलेली आणि बांधकाम कामगाराच्या मुलीच्या विवाहासाठी 51,000 रुपयाची जी आर्थिक मदत आहे ते देण्याची त्यांनी योजना आखली आहे. जेणेकरून कामगाराला आपल्या मुलीच्या विवाहासाठी पैशाची कमतरता भासू नये आणि कोणाकडूनही कर्ज घेण्याची गरज भासू नये, याकरता त्यांना त्यांच्या मुलीच्या विवाहासाठी 51,000 रुपयाची जी मदत आहे ती केली जाणार आहे. यासाठी होणारा फायदा जो आहे तो बांधकाम कामगारांना त्यांच्या मुलीच्या विवाहासाठी आवश्यक पैशाची कोणावर अवलंबून राहण्याची गरज नाहीये. आणि दुसरी गोष्ट, आपल्या मुलीच्या विवाहासाठी लागणाऱ्या पैशांची ते स्वतः आत्मनिर्भर बनतील. बांधकाम कामगाराच्या मुलीच्या लग्नाकरता जे अर्थसहाय्य दिले जाते त्यासाठी ती व्यक्ती घरातली जी मुलगी असेल तिचं ओळखपत्रामध्ये नाव पाहिजे, म्हणजे ॲज अ नॉमिनी म्हणून किंवा नाही तर तुमच्या घरातला परिवार जेवढे काही तुम्ही रजिस्टर केले असेल त्याच्यामध्ये हा ओळख पुरावा नक्की पाहिजे. एकाच मुलीच्या विवाहासाठी जी आहे ते 51,000 रुपयाची जी मदत आहे ते शासनाकडून केली जाते. मुलीचं वय जे आहे ते 18 वर्षापेक्षा जास्त असावं आणि त्याची ओळखपत्रामध्ये किंवा जन्मतारखेची नोंद सुद्धा असावी. आणि मुलीचं शिक्षण जर पाहायला गेलं तर कमीत कमी 10वी पर्यंत शिक्षण असावं. त्याचं प्रमाणपत्र जे आहे ते तुम्हाला जोडावं लागणार आहे. आणि मुलीच्या विवाह संपन्न म्हणजे कंप्लीट झाल्याचा पुरावा जो आहे तो तुम्हाला सादर करावा लागणार आहे. जसं की लग्नपत्रिका झालं किंवा लग्नातले फोटो झाले किंवा मॅरेज सर्टिफिकेट, असे ज्या डिटेल्स आहेत ते तुम्हाला फॉर्मसोबत सबमिट करावं लागेल. आता त्याच्या काही शर्ती आणि अटी आहेत त्या दिलेल्या आहेत. अर्जदाराने महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळात नोंदणी केल्या म्हणजे रजिस्टर केलेलं असावं. कामगार किंवा त्याची पत्नी मागील 3 वर्षापासून ते 6 महिन्यापासून काम करत असणे आवश्यक आहे. विवाहासाठी ही योजना केवळ एकाच मुलीसाठी असणार आहे. मुलीचा विवाह कंप्लीट झाल्यानंतर त्याचे जे विवाह नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट असेल ते त्याला जोडावं लागणार आहे. बांधकाम कामगाराच्या ओळखपत्रातील कुटुंबाचा तपशील जो आहे तो मुलीच्या नावाने नोंद असावा. लग्न झालेल्या मुलीचे वय जे असेल ते 18 पेक्षा कमी असू नये, 18 कंप्लीट पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला शाळेचा दाखला किंवा जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, बोनाफाईड असे जे डॉक्युमेंट असेल ते तुम्हाला सादर करावं लागणार आहे.
आता त्यासाठी लागणारे जे कागदपत्र आहे ते कुठकुठले ते आपण बघूया. आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, कायमचा पुरावा, ईमेल ID, mobile number, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकाराचे 3 फोटो, पासबुकची झेरॉक्स, जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, वर्षभरात 90 दिवस किंवा त्याच्यापेक्षा जास्त काम केलेल्याचा जो दाखला असेल तो तुम्ही इंजिनियर किंवा ठेकेदाराकडून घेऊ शकता आणि ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे जे प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला द्यावे लागणार आहे आणि शेवटचं जे आहे ते घोषणापत्र. असा हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता जो की बांधकाम कामगाराच्या मुलीच्या विवाहासाठी 51,000 रुपयाची शासनाकडून मदत केली जाते. आणि हा फॉर्म तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर जवळचं जे बांधकाम कामगार ऑफिस असेल त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन द्यायचा आहे. हा फॉर्म जो आहे तो मी अटॅच करतोय. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या फॉर्मची जे प्रिंट आहे ती मिळून जाईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.